अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कुंकुमार्चन कसं करायचं आपल्या कुलदेवीचं. तर बघा, तुम्हाला मी सांगितले आधीच्या व्हिडिओमध्ये नऊ एप्रिल आहे, गुढीपाडवा आहे. त्या दिवशी नऊ एप्रिल पासून ते आपल्याला तेवीस एप्रिल पर्यंत चैत्र पौर्णिमापर्यंत आपल्याला कुलदेवीची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. आपण शारदीय नवरात्रीला जशी सेवा करत असतो बघा, तशीच आपल्याला यावेळेस सुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करायची आहे आपल्या कुलदेवीची. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कुंकुमार्चन कसं करायचं, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेल. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तरी सुद्धा परत तुम्हाला सांगते. तुम्हाला आहे ना दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे बघा, त्याचे तुम्हाला पाठ करायचे, चौदा पाठ करायचे आहेत. तर मी बघा, जेणे कोणी बघितला नसेल माझा आधीचा व्हिडिओ तर तुम्ही नक्की आवर्जून बघा, कारण तुम्हाला बघा चौदा पाठ ज्यांना जमत नाही, मी त्यात तुम्हाला सांगितले तुम्ही सात पाठ करू शकता, तुम्ही पाच पाठ करू शकता, तुम्ही तीन पाठ करू शकता, तुम्ही एक सुद्धा पाठ करू शकता. तर आता हे चौदा ते पंधरा दिवस आपल्याला आहे बघा नऊ अं, हा आपल्याला नऊ तारखेला आपल्याला गुढीपाडवा आहे, त्याच दिवसापासून तुम्हाला सेवा का चालू करायची आहे. तर तुम्ही ती आहे ना चैत्र पौर्णिमा आहे तेवीस तारखेला, हनुमान जयंती सुद्धा आहे त्या दिवशी, तर तुम्ही आहे ना तोपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे, चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा तुम्हाला काय करायचंय, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे, तर हा फ्रंट कॅमेऱ्यामुळे असा दिसतोय. तर हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल, तर तुम्ही तो आवर्जून आणा. अतिशय बघा किती प्रभावी हा ग्रंथ आहे ना, एक ते तेरा अध्याय आहे फक्त. हा हा कसं सुरुवात करायचं वाचायला, जे नवीन स्वामी सेवेकरी ज्यांना माहिती नाही हा ग्रंथ, तर तुम्ही आवर्जून बघा. आपल्या तुम्हाला तुमच्या घराजवळ केंद्र असेल तर तुम्हाला नक्की भेटेल, तुम्ही सर्च करा बघा, गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता जर तुम्हाला नाहीच पोथी भेटली तर. या ग्रंथाची सुरुवात कशी करायची, तर देवी कवच पासून तुम्ही चालू चालू करायची आहे बोलायला सुरुवात. तर बघा तुम्हाला जास्तीत जास्त या चौदा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला आपल्या दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तरी परत तुम्हाला मी आज सांगते. तर आणि ज्यांना कोणाला जमणार नाही त्यांनी काय करायचे, नवार्णव मंत्र बोलायचा आहे. आपला नवार्णव मंत्र कोणता, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र बोला. आणि ज्यांना जमणारच नाही त्यांनी काय करा बघा, तुम्हाला या दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथ आपण वाचतो ना त्यावेळेस तुम्हाला त्याचं तसंच आपल्याला फळ भेटाय फळ तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही आहे ना काय करायचं, सिद्ध कुजिका स्तोत्रम त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता दररोज अकरा वेळा. कारण दुर्गा सप्तशती पाठ ज्यांना जमणार नाही त्यांना मी सांगते तुम्ही सिद्ध कुजिका स्तोत्रमचं तुम्ही पाठ करू शकता. तर तुम्हाला आहे ना दररोज अकरा वेळा बोलायचं आहे. सिद्ध कुजिका स्तोत्रम कोणतं तर बघा, ओम शृणु देवी प्रवशामी कुजिका स्तोत्रम उत्तमम येने मंत्र प्रभवेन चंडीचा शिव भवेत. हा आहे, हे आहे सिद्ध कुजिका सिद्ध कुजिका स्तोत्रम. तर हे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये सुद्धा आहे. तर नित्यसेवेची पोथी बघा, ही नित्यसेवेची आपली पोथी आहे, हे पुस्तक आहे. तर याच्यात तुम्हाला तुमच्याकडे असेल तर बघा, नाहीतर गुगलवर तुम्ही सर्च करा, याच्यात सुद्धा दिलेलं आहे सिद्ध कुजिका स्तोत्रम.
तर तुम्हाला आहे ना ते पठण करायचं आहे. कारण आहे दुर्गा सप्तशती आपण वाचतो ना, पठण करतो ना, त्याचंच फळ आपल्याला सेम या म्हणजे सिद्धपूजिका स्तोत्रम मध्ये आपल्याला भेटत असतं. म्हणजे असं नाही जेणेकरून तुम्ही ते पठण करायचंच नाही, दुर्गा सप्तशती पठण करायचं नाही असं नाही, तर तुम्ही आहे ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बघा आपल्या कुलदेवीची सेवा होत असते आणि दररोज तुम्ही नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचं तुम्ही दोन अध्याय सुद्धा तुम्ही पठण करू शकता, तुम्ही वाचू शकता. तर तुम्ही तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहित नसेल, तुम्ही बघा केंद्रामध्ये तुम्ही बघा, तुम्हाला भेटून जाईल हा ग्रंथ. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर बघा तुमच्याकडे फोटो आहे, टाक आहे, मूर्ती आहे किंवा महालक्ष्मीची मूर्ती आहे आणि जर काहीच नसेल तर तुम्ही सुपारीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. तर कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते पुढे कुंकुमार्चन. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, सुपारी घ्यायची आहे आणि कुलदेवी स्वरूप तुम्हाला त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कुंकुमार्चन कोणी करावं, तर कुंकुमार्चन बघा आपण महिलांनीच करायचं असतं, स्त्रीनेच करायचं असतं आपण, कारण कुळस्त्री आहोत बरोबर, तर कुळस्त्री आपण आहोत तर आपणच करायला पाहिजे कुंकुमार्चन. आणि जर बघा तुमच्या मिस्टरांना तुम्हाला कराय त्यांना करायचं असेल कुंकुमार्चन, आवर्जून द्या तुम्ही करायला, काही हरकत नाही. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा आपल्या देवीला, आपल्या कुलदेवीला कुंकू अतिशय खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण आहे ना जास्तीत जास्त आपण या या नवरात्रीमध्ये चौदा ते पंधरा दिवसात आपण आहे ना काय करायचं, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा. आणि जर नसेल जमत कोणाला तर सिद्धपूजिका स्तोत्रम तुम्ही बोलू शकता. जर नसेलच जमणार तर काय हरकत नाही, तुम्ही नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा, दररोज एकशे आठ माळ जप करा तरी चालेल, काय हरकत नाही. बघा आता मी आहे ना हे टाक आहे माझा आणि हे तामण घेतलेलं आहे मी, तर तुम्ही डिश सुद्धा घेऊ शकता, काय हरकत नाही. आता मी तामण घेतलंय, तर बघा आणि हे डिश मध्ये कुंकू घेतलंय मी कुंकुमार्चनसाठी. सुरुवातीला तुम्हाला काय करायचंय, टाक किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला आधी सुरुवातीला अभिषेक करायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे टाकावर आणि तुम्हाला स्वतःला सुद्धा तुमच्या कपाळी लावायचा आहे हळदी कुंकू आणि मग तुम्ही सुरुवात करायची आहे कुंकुमार्चन करायला. तर बघा कुंकुमार्चन तुम्ही आहे ना बघा श्री सुक्ताने सुद्धा करू शकता किंवा महालक्ष्मी मंत्र त्याने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही नवार्ण मंत्र आपला आहे त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा आता मी कसं करते बघा, पाच बोटांनी आपल्याला करायचं आहे कुंकुमार्चन. तर आता मी बघा करते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः. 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 तुम्ही असं सुद्धा करू शकता नवार्ण मंत्र बोलून. तर बघा सोळा वेळा आहे ना श्री सुक्तम आपण बोलायचं असतं. तर सोळा वेळा कसं बोलायचं बघा, पंधरा वेळा आपण श्री सुक्तम बोलायचं आणि सोळाव्या वेळेस आपण फक्त फलश्रुती बोलायची आणि ते पण हात जोडून. त्यावेळेस सोळाव्या वेळेस आपण कुंकुमार्चन करायचं नाही. आता बघा मी कशी करते. तर बघा हरिओम हिरण्यवर्ण हरणी सुवर्ण रजस्त्रजाम चंद्र हिरण्यलक्ष जात वेदम आवह नमो नमः.
तामाहौ जातो वेदलक्ष्मी पण गामिनीम यसे हिरण्ये विंदे गामश पुरुषाणाम नमो नमः. तर तुम्हाला असं असं बोलायचं आहे तुम्हाला. तर आता समजलं असेल तर तुम्ही आहे ना बघा, तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तम बोलू शकता. आणि बघा कसं आहे ना, तुम्ही आपल्या कुलदेवीची एकशे आठ नाव आहेत ती सुद्धा तुम्ही बोलू शकता. महालक्ष्मीची नावे आहेत ती सुद्धा तुम्ही बोलू शकता. याच्यातलं तुम्हाला कुठल्याही मंत्राचा जप करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा श्री सुक्तम बोलताना तुम्हाला मी सांगितले पंधरा वेळा तुम्हाला श्री सुक्तम बोलायचं आहे आणि नंतर सोळाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुती बोलायची असते. तर त्यावेळेस आपण कुंकुमार्चन करायचं नाही, फक्त हात जोडायचे, नमस्कार करायचा आणि फलश्रुती बोलायची श्री सुक्तमची. आता तुम्हाला समजलं असेल. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा कुंकुमार्चन कसं करायचं. तर श्रीयंत्र तुम्हाला सांगितलं, श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर तुम्हाला फक्त या तीन बोटांनी तुम्हाला करायचं आहे किंवा फक्त या दोन बोटांनी केलं तरी चालेल. फक्त आपल्या मूर्तीवर आणि टाकावर आपल्याला या पाच बोटांनी आपल्याला करायचं असतं कुंकुमार्चन. मग आता तुम्हाला समजलं असेल, अतिशय छोटी माहिती होती. तर बघा आणि त्या कुंकूचं काय करायचं, तर ते कुंकू आहे ना तुम्ही एखाद्या डबीत भरून ठेवू शकता आणि तुम्ही तुमच्या कपाळी दररोज लावायचं आहे ते कुंकू. आता मी सुद्धा कुंकुमार्चनच कुंकू मी लावत असते माझ्या कपाळी. तर तुमचे मिस्टर आहेत, तुमची मुलं आहे, तुमची सासू आहे, तर तुम्ही घरात ते लावू शकता. ते कुंकू कधी पण बघा, कोणती बाहेरची महिला आली आपल्या घरात, कोणती बाहेरची लेडीज आली तर आपण तिला लावायचं नाही. हे कुंकू आपण आहे ना बाहेरच्या व्यक्तीला लावायचं नाही अजिबात. ते कुंकू फक्त तुम्ही तुमच्या घरातल्यांनीच लावायचं असतं, असं असतं. कारण आपली देवी शक्ती त्याच्यात असते ना, त्यामुळे आपण स्वतः लावायचं असतं कुंकू हे. तर आता अतिशय ही छोटी माहिती होती, तुम्हाला आता समजलं असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे आणि तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. तर चला आजचा माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अतिशय छोटी माहिती होती. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.